नमस्कार सगळ्यांना, जय शिव जय शिवराय. आपण आज मराठवाडा मेजवानीमध्ये बनवणार आहोत वालाची भाजी. हे वाल आहे, त्यांचे सालटं काढून घेतलेले आहे स्वच्छ, मोड आलेली मस्त. आणि त्याच्यासाठी इकडे घेतलेला आहे एक कांदा कापून घेतलेला आहे आणि दहा बारा छोटे छोटे लसणाचे पाकळ्या घेतलेला आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. दोन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे आपण कुकरमध्ये. तेजपत्ता टाकलेला आहे थोडासा तोडून, दोन लवंग, थोडेसे जिरे आणि हे टोमॅटो कांदा टोमॅटो कांदा लसूण पेस्ट केलेली आहे. तिन्हीची एकत्र केलेली आहे मी पेस्ट. छान लागते हा ही वालाची भाजी, मस्त लागते भातासोबत, चपातीसोबत. आणि आता चांगलं पूर्ण कांदा परतू द्यायचा आहे, नाही तर मग कांदा आणि लसूण वास मारतो. मस्तपैकी कांदा लसूण टोमॅटो आपला परतलेला आहे छानपैकी. थोडीशी हळद, धने पावडर, धने पावडरच आहे हे पण, थोडासा गरम मसाला, कांदा लसूण मसाला आणि हे मिरची पावडर. सगळे मसाले आपण टाकून घेतलेले. मस्त आपण टोमॅटो कांदा आणि लसूण त्याची पेस्ट बनवली होती, पूर्ण छान अशी फ्राय झाली आणि तेल सुटलेले त्याला. मस्तपैकी मसाले आपले तेल सुटलेले आहे बघा, मस्त फ्राय झालेले आहे. आणि आता थोडंसं मीठ चवीनुसार आणि हे भिजत घातलेले वाल आपण स्वच्छ धुवून वगैरे घेतलेले. चांगले एकजीव करून घ्यायचे मसाल्यामध्ये. आणि आता तुम्हाला जेवढी भाजी पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं भाजीमध्ये.
जास्त रशाची नाही छान लागत, म्हणजे जास्त रशाची मला नाही आवडत, थोडी अशी लुटपुटी छान लागते भातासोबत, चपातीसोबत. तर थोडंच पाणी टाकून घेणार मी, कारण की एक दोन शिट्ट्यामध्ये एक शिट्टी फास्ट गॅसवर घेतली की लगेच शिजून जाते. आणि आता सगळ्यात शेवटी भाजीची जान म्हणजे कोथिंबीर आपली, मस्त छान कोथिंबीर धुवून स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. तुम्ही भाजी शिजल्यावर टाकायची असेल भाजी शिजल्यावर पण टाकू शकता. ही भाजी टाकते जरा अर्क उतरला कोथिंबीरीचा अजून तर अजून छान लागते भाजी. तर आपली वालाची भाजी तयार आहे. कुकरचं झाकण बंद करून एक शिट्टी घेणार आहे मी फास्ट गॅसवरती, आणि कमी गॅसवरती एक शिट्टी घेणार आहे. एक शिट्टी पण नाही जास्त, थोड्या वेळासाठी चालू ना, आणि शिट्टी होण्याआधी बंद करायचा गॅस. फक्त दुसऱ्या शिट्टीचा दाब देणार आहे बस. इकडे कढई तापून घेतलेली आहे आणि थोडंसं तूप घालून घ्यायचं कढईमध्ये, थोडंसंच तूप चांगलं गरम होऊ दिलं. थोडेसे जिरे जिरे टाकून घेतले थोडेसे. हे बघा तीन लवंगा टाकलेले आहे, दोन इलायची आणि दीड तेजपत्ता तेजपत्ता दोन तेजपत्ते तुम्हाला तुमच्या हिशोबाने जसे टाकायचे तसे आपल्या आवडीनुसार. मस्त तुपात फ्राय करून घ्यायचे व्यवस्थित. इकडे मी मसुरी कोलम घेतलेला आहे, धुवून घेतलेला आहे स्वच्छ. त्याचा आपण साधा पुलाव बनवणार आहे. आणि मी पुलाव असो, साधी बिर्याणी असो, आपली व्हेज बिर्याणी, मसाले भात, हाच तांदूळ वापरते मसुरी पुलाव. मी काय बासमती वगैरे नाही वापरत आणि मला आवडत पण नाही. छान लागतो याचा पण पुलाव, नक्की ट्राय करून बघा एकदा. आणि असं सगळं तुपात मिक्स करून घ्यायचे सगळे तांदूळ, म्हणजे भात आपला एकदम मोकळा मोकळा होतो. थोडंसं मीठ टाकून घेतलं आपण. आणि तुमचा जसा तांदूळ आहे तसं तांदूळाप्रमाणे तुम्ही पाणी घालून घेऊ शकता. बघा तांदूळाप्रमाणे मी पाणी टाकून घेतलेलं आहे बघा. आणि आता दहा मिनटं कमी गॅसवर झाकून ठेवायचं भात आपला, भात पुलाव.
आणि कसा झाला आपल्या साध्या तांदूळाचा पुलाव नक्की सांगा कमेंटमध्ये, तुम्हाला आवडला का? बघा मस्त मोकळा मोकळा झालेला आहे. काय करता बासमतीच्या पुलावला, एवढा भारी झालेला आहे.
नाही, जेवण तुमचं झालं.
आणि आपली पुलाव थाळी तयार आहे. तर बघा कशी वाटली तर आजची रेसिपी, आणि नक्की ट्राय करा आणि लाईक कमेंट शेअर करा.
जास्त.
ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला बाय.